हर हर महादेव. नमस्कार, मी doctor Megha Madhurkar, interior designer, reiki grandmaster, ज्योतिषतज्ञ आणि वास्तुतज्ञ तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज भरणी नक्षत्राबद्दल माहिती जाणून घेऊया. भरणी नक्षत्र. भरणी नक्षत्रातील सर्व बारा ग्रहांची फळे. जर दुसरे नक्षत्र रवी असेल आणि त्यावर चंद्राची दृष्टी असेल तर अशा जातकांना दयाभाव असतो, इतरांना मदत करण्याची भावना असते. त्यांच्याकडे सेवक व नोकरदार मोठ्या संख्येत असतात. मेष राशीमध्ये तेरा अंश वीस कला ते सत्तावीस अंश चाळीस कला पर्यंत असते. हे भारतीय ज्योतिष शास्त्रानुसार राशीचक्रातील दुसरे नक्षत्र आहे. भरणी नक्षत्राचे प्रतीक म्हणजे योनी, जो योनीसाठी संस्कृत शब्द आहे. भरणीचा अर्थ गर्भाशयाचे तोंड हे भरणी नक्षत्राचे प्रतीक आहे असे अनेकांचे मत आहे. भरणी नक्षत्राची शासक देवता यम मृत्यूची देवता आहे. वैदिक संस्कृतीत भगवान यम हे देखील धर्म धारण करणारे मानले जातात. या संदर्भात धर्म म्हणजे धार्मिक आचरण धर्म नव्हे. भरणी नक्षत्रातील चंद्र. जेव्हा व्यक्ती भरणी नक्षत्रात जन्म घेतो तेव्हा ती व्यक्ती शिक्षण आणि कार्यात यशस्वी असल्याचे दर्शवते. तो किंवा ती सत्यवादी असेल आणि रोग आणि दुःखापासून मुक्त राहील. भरणी नक्षत्राचा स्वामी किंवा अधिपती ग्रह शुक्र आहे. देवता भगवान यम असून भरणी नक्षत्र तत्व पृथ्वी तत्व आहे. भरणी नक्षत्रात केले जाणारे व्यवसाय आणि व्यक्ती. या नक्षत्रात जन्म झालेल्या व्यक्तींना कला, मनोरंजन, चित्रपट, उद्योग, क्रीडा यासारखे व्यवसाय लाभदायक असतात. तर अन्न उत्पादन, हॉटेल आणि कॅटरर्स, नृत्य, संगीत यामध्ये रुची असते. या नक्षत्रात जन्मलेली व्यक्ती उच्च पदावर किंवा सत्तेवर असतात. उदाहरणार्थ मंत्री. भरणी नक्षत्र लग्नासाठी चांगले आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये भरणी नक्षत्र हे लग्नासाठी एक शुभ आणि शक्तिशाली नक्षत्र मानले जाते. या नक्षत्राखाली जन्मलेले लोक त्यांच्या मजबूत व्यक्तिमत्वामुळे वैवाहिक जीवनात उत्कृष्ट भागीदार बनतात. कौटुंबिक आयुष्य. तुमचे तुमच्या कुटुंबावर प्रेम आहे आणि तुम्ही एक दिवसही त्यांच्याशिवाय राहू शकत नाही. तुम्ही विवाह वयाच्या तेवीस ते सत्तावीस या वर्षामध्ये करता. तुमच्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप खर्च करतात, कारण तुम्हाला तुमचे कुटुंब अत्यंत महत्त्वाचे वाटते. तुम्हाला जोडीदाराकडून पुरेसे प्रेम आणि सहकार्य, विश्वास प्राप्त होतो. तुम्ही मोठ्यांचा आदर करता, त्यामुळे तुम्ही आनंदी कौटुंबिक आयुष्य जगता. तुमचे व्यक्तिमत्व खूपच आकर्षक असते. आतल्या आत तुम्ही फार गोंधळलेले असता.
तरी चेहरा मात्र शांत असतो. तुम्ही सगळ्यांशी मिळून मिसळून वागत असल्यामुळे तुम्ही फार पुढचा विचार करत नाही. तुम्ही आयुष्याचा आनंद घेता आणि तुम्हाला धोका पत्करायला आवडतो. तुम्हाला शॉर्टकट घेणे आवडत नाही. तुम्ही तुमच्या मनाविरुद्ध काहीच करत नाही. तुम्ही प्रामाणिक आहात. तुम्ही तुमचा स्वाभिमान नेहमी जपता. तुम्हाला चांगले कपडे परिधान करणे आणि राजेशाही राहणीमान आवडते. ही झाली दुसऱ्या नक्षत्राची माहिती. तर पुन्हा भेटूया नवीन नक्षत्राच्या माहितीसह. कुंडली काढणे, लग्न जमवणे, नोकरी, घर, व्यापार अशा विविध समस्या सोडवण्याकरिता संपर्क करावा. नमस्कार.
सत्याहत्तर वर्षापासून आयुर्वेद सेवेत असलेली शिवशंकर आयुर्वेदिक एजन्सी अनुभवी वैद्य डॉक्टरांद्वारे जटिल किरण रोगांवर विशेषतः आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहे. सर्व नावाजलेल्या कंपन्यांची औषधं आणि सर्व प्रकारची जडीबुटी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही अनेक प्रकारची औषधं मिळवण्याचे एकमेव विश्वसनीय स्थान. आमच्या इथे सगळ्या प्रतिष्ठित कंपन्यांचे औषधी उपलब्ध आहे. मग वाट कोणाची बघताय? आत्ताच भेट द्या शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. आमचा पत्ता आहे योग कॉम्प्लेक्स, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटलच्या समोर, महाजन मार्केट जवळ, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपूर. संपर्क साधा शहाऐंशी शून्य पाच चोवीस पन्नास ऐंशी. लँडलाईन नंबर शून्य सात बारा पंचवीस सदुसष्ट चौऱ्याहत्तर सात.